नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करते. तर इथे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घेऊन मी परतून घेतलेल्या आहेत. थोडं तेल त्यात घातलेलं आहे. आता कढीपत्ता घालून छान परतून घेतले. आता यामध्ये थोडे खो खोबऱ्याचे काप घालून त्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. इथे मी कोथिंबीरचे देठ घातलेले आहेत आणि परतून घेतलेलं आहे. मिश्रण थंड झालं की हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि पाणी घालून याचे बारीक असे मिश्रण करून घेऊयात. तर इथे एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी घातली, जाडसर चिरलेले दोन कांदे आणि छान परतून घेतले. आता यामध्ये मी थोडा जाडसर चिरून टाकलेला आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कढीपत्ता घालून घेते. हे छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा, लसूण आणि कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडी हळद घालून घ्यायची. आपल्याला कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही, मध्यम असा लालसर होऊ द्यायचा आहे. आता आपण बारीक करून घेतलेली पेस्ट यामध्ये घालून छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. इथे मी तीन बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हाताच्या साहाय्याने कुस्करून यामध्ये टाकून घेते. तर अशा प्रकारे हिरव्या मिरच्याची आणि कोथिंबीरची भाजी जर केली तर खूप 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 छान लागते. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसंग किंवा चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागते. तर यामध्ये चवीपुरते मीठ घालून आता हे मी एक ते दोन मिनटं मस्त अशी शिजवून घेणार आहे आणि नंतर ही भाजी खाण्यासाठी तयार होते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या भाजीला कलर पण आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.